अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला राजर्षी शाहू महाराजांबद्दल काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी विनंती. जिथे जातपात संपते तिथे माणुसकी जिंकते. शाहू महाराजांचे विचार आजही मनात चमकते. शिक्षणाचा दीप तेवला, अंधार दूर केला, समतेला मंत्र देऊन समाजाला उजळविला. पुरोगामी महाराष्ट्राचा उल्लेख आला की एका नावाचा हमखास उल्लेख होतो, ते नाव म्हणजेच राजर्षी शाहू महाराज. गरीब जनतेचे आधार, कृषी क्रांतीचे शिल्पकार. गरीब जनतेचे आधार, कृषी क्रांतीचे शिल्पकार राजर्षी शाहू महाराज, तुम्हाला वंदन करते मी त्रिवार, तुम्हाला वंदन करते त्रिवार. आपला भारत देश हा पूर्वीपासूनच कृषीप्रधान देश आहे. बहुसंख्य लोकांचा व्यवसाय शेती हाच आहे. त्यामुळे शेतीचा उद्धार म्हणजे शेतकऱ्यांचा उद्धार आणि पर्यायाने देशाचा उद्धार, हे विकासाचे सूत्र प्रत्यक्षात उतरविणारा राजा महाराष्ट्राने अनुभवला आणि तो म्हणजे लोकनेता राजर्षी छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराजांनी कृषी विकासासाठी केलेले कार्य इसवी सन 1896 ते 97 आणि 1999 ते 1900 या कालावधीत कोल्हापूर संस्थानात दोन मोठे दुष्काळ पडले होते. दुष्काळावर मात करण्यासाठी व शेतीचा शाश्वत विकास करून तथा शेतीला पुरेसा व हमखास पाणी पुरवठा होण्यासाठी त्यांनी 1902 मध्ये सार्वत्रिक पाटबंधारे धोरण जाहीर केले. त्यासाठी त्यांनी पाटबंधारे खाते व इरिगेशन ऑफिसरची नेमणूक केली. त्याप्रमाणे सिंचन विकासाच्या योजना अंमलात आणल्या. तसेच नव्या व जुन्या विहिरी, छोटे मोठे तलाव, लहान मोठे बंधारे यांच्या दुरुस्तीची कामे हाती घेतली. नाल्यांमध्ये दगडरेती टाकून बंधारे या सुविधामुळे कोल्हापूर संस्थानात कृषी क्षेत्रात क्रांती घडून येण्यास मदत झाली. तसेच शाहू महाराजांनी इंग्रजी शिक्षणालाही महत्त्व दिले. त्यांची विचारसरणी होती की इंग्रजी शिक्षणामुळे विद्यार्थ्यांना जागतिक पातळीवर संधी मिळतील. त्यांनी कोल्हापूरमध्ये अनेक अनेक इंग्रजी शाळा आणि महाविद्यालये स्थापन केली.
शाहू महाराजांनी आधुनिक शिक्षणावर भर दिला आणि परंपरागत शिक्षण पद्धतीत बदल केले. शाहू महाराजांच्या या शैक्षणिक कार्यामुळे कोल्हापूर संस्थान एक आदर्श शिक्षण प्रणाली असलेले राज्य बनले. त्यांच्या या कार्यामुळे आजही अनेकांनी शिक्षणाच्या क्षेत्रात उंची गाठली आहे. अशा या महान पुरुषाच्या कार्याला आजही आजच्या पिढीने प्रेरणा घेणे आवश्यक आहे. त्यांच्या या शैक्षणिक कार्यामुळे त्यांचे नाव इतिहासात अजरामर झाले आहे. वसा घेतला समाज सुधारणेचा, ठाव घेतला बहुजनांच्या मनाचा. वसा घेतला समाज सुधारणेचा, ठाव घेतला बहुजनांच्या मनाचा. प्रतिकार केला दुष्ट जातीभेदाचा, अभिमान वाटतो छत्रपती शाहू महाराजांचा. अशा या शिक्षणप्रेमी महाराजांना माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.